नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दरवर्षी आपण आपल्या महाविद्यालयामध्ये मराठी भाषा संवर्धन पंधरवडा दिनांक 14 जानेवारी ते 28 जानेवारी या दरम्यान दरवर्षी साजरा करत असतो आणि विविध उपक्रम त्यानिमित्ताने आपण घेत असतो. आपण नुकतंच मागे कवी लेखक आपल्या भेटीला हा एक उपक्रम घेतला आणि आज आपण ग्रंथालय व्हिजिट आणि वाचन कट्टा असे दोन उपक्रम या निमित्ताने येथे ग्रंथालयामध्ये आयोजित केलेले आहेत. मी सर्वप्रथम आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य, ज्यांच्या मार्गदर्शनात हा कार्यक्रम होतो आहे, त्यांचे यानिमित्त मनापासून मनापासून स्वागत करतो. आमचे मित्र उपप्राचार्य दिसागस सर, IQACचे प्रमुख भंडारी सर, त्यानंतर आमचे सहकारी, ज्येष्ठ सहकारी कैलास चौधरी सर, शिंदे मॅडम, ग्रंथपाल आपले मार्गदर्शक डॉक्टर AP Bagul sir, आमचे सहकारी वावड सर, त्यानंतर ढमाले सर, कुवर सर आणि आमचे सर्व लाडके विद्यार्थी सलमा मॅडम आणि लवंगे मॅडम, या सगळ्यांचं या कार्यक्रमानिमित्त आणि आपल्या सगळ्यांचं देखील स्वागत करतो. आपण सगळ्यांनी पुस्तकांचा आनंद घेतला पाहिजे यासाठी हा उपक्रम आहे. आपण फक्त एकच दिवस ग्रंथालयात यायचं नाही, तर रोज रोज नेहमी ग्रंथालयात यावं, आपल्या ग्रंथालयातील पुस्तकांची आपल्याला ओळख व्हावी, हा हेतू या उपक्रमामागचा होता. एवढं मी बोलतो आणि माझ्या प्रास्ताविकाला पूर्णविराम देतो. धन्यवाद.
आज आपल्या महाविद्यालयामध्ये वाचन संस्कृती वाढवण्यासाठी शासकीय नियमानुसार 14 जानेवारी ते 28 जानेवारी या दरम्यान मराठी भाषा संवर्धन पंधरवडा आपण साजरा करतो आहोत. या उपक्रमाच्या अंतर्गत महाविद्यालयामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवतो आहोत. आज आपल्या महाविद्यालयाचं जे समृद्ध ग्रंथालय आहे, या ग्रंथालयाच्या भेटीसाठी सगळ्या विद्यार्थ्यांना आपण इथे बोलावलेलं आहे. आपल्या महाविद्यालयाच्या या ग्रंथालयामध्ये जवळजवळ 43,000 पुस्तके आहेत, वेगवेगळे संदर्भ ग्रंथ आहेत.
आपल्या या ग्रंथालयामध्ये 52 वेगवेगळ्या प्रकारचे मॅगझिन्स आपल्या महाविद्यालयामध्ये येत असतात, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि स्टेट लेव्हलचे. त्याचबरोबर ग्रंथालयामध्ये दररोज राष्ट्रीय, त्याचबरोबर जिल्हा आवृत्तीच्या जवळजवळ 9 वर्तमानपत्रे दररोज महाविद्यालयामध्ये येत असतात. महाविद्यालयाचा ग्रंथालय विभाग हा त्या महाविद्यालयाचा एक कणा असतो, कारण ग्रंथालय विभागाच्या द्वारे ज्या सगळ्या सुविधा पुरविल्या जातात त्यातून विद्यार्थ्यांना त्यांच्या जीवनक्रमासाठी फार मोठा फायदा मिळत असतो. आपल्या महाविद्यालयाचे अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये यशस्वी होतात. त्याचबरोबर दैनंदिन जे पाठ्यपुस्तकं आहेत ते पुस्तकेही आपल्या महाविद्यालयातून दिली जातात. त्यामुळे वाचन संस्कृती तर आपण वाढवतोच आहोत, त्याबरोबर इथे जे बंदिस्त ज्ञानसंग्रह आहे तो तुमच्या प्रत्येकाच्या मनामनापर्यंत जाऊन पोहोचला पाहिजे. या अनुषंगाने आज आपण हा उपक्रम हाती घेतलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांना मी विनंती करेल की त्यांनी आपल्या ग्रंथालयातील सगळे पुस्तके पाहावेत. त्यांना आवश्यक जी पुस्तके आहेत, जे ग्रंथ आहेत ते त्यांनी घ्यावेत, वाचावेत, त्याच्या काही नोट्स काढाव्यात आणि जीवनामध्ये यश मिळवावं. मी या भाषिक पंधरवाड्यानिमित्त महाविद्यालय परिवाराच्या वतीने सर्व प्राध्यापकांना, सर्व विद्यार्थ्यांना खूप शुभेच्छा देतो. मराठी भाषेचे संवर्धन करण्याची जबाबदारी आपण नेटकेपणाने पार पाडाल अशा प्रकारचा आशावाद व्यक्त करतो.
माननीय महाविद्यालयाचे प्राचार्य भाऊसाहेब गमे सर, उपप्राचार्य देसागर सर, सर्व स्टाफ मित्र, आपल्या ग्रंथालयात जवळजवळ 44,000 पुस्तकं आहेत, 1.75 कोटीचे. दरवर्षी जवळजवळ 52 मॅगझिन आपण खरेदी करत असतो. त्यावरती जवळजवळ 40 ते 45 हजार रुपये खर्च करत असतो. दरवर्षी जवळजवळ बाहेरचे 15 ते 20 माजी विद्यार्थी हे ग्रंथालयाला भेट देत असतात. तसंच महाविद्यालयाचे विद्यार्थी ॲडमिशन घेतल्यापासून I card issue, book card issue, नंतर मार्कशीट इश्यू केले जातात. विद्यार्थ्यांना पुस्तकं इश्यू केले जातात. वर्षभरामध्ये जवळजवळ 1 ते 1.5 लाख पुस्तकं आपले reference book, text books issue केले जातात. आपल्या ह्या महाविद्यालयात समृद्ध ग्रंथालय आहे.
माझ्या माहितीप्रमाणे 1,73,000 रुपयाची पुस्तकं आपल्याला त्यांनी दिले.
1,73,000.
ते आपण विद्यार्थ्यांना 11वी 12वीचे जे विद्यार्थी त्यांना कायमस्वरूपी देतो. म्हणजे कायमस्वरूपी म्हणजे वर्षभर, म्हणजे त्यांना वर्षाच्या सुरुवातीला आपण जून महिन्यामध्ये ते पुस्तकं देतो आणि एप्रिलच्या एंडिंगला आपण ते जमा करून घेतो. परत पुढचे जे विद्यार्थी येतात त्यांना ते पुस्तकं देतो. म्हणजे ही फक्त येवला तालुक्यामध्ये आपल्या महाविद्यालयामध्ये ही सुविधा आहे. इतर महाविद्यालयांमध्ये एवढे पुस्तकं कोणी देतं की नाही मला माहीत नाही, पण आपल्याकडे आपण कारण विद्यार्थ्यांना पुस्तकं हा त्यांचा मेन पाया आहे, म्हणजे त्यांचं ज्ञान घेण्याचा. त्याच्यामुळे प्रत्येकाने ग्रंथालयात आलं पाहिजे, वाचलं पाहिजे, पुस्तकं नेऊन त्याच्या नोट्स काढणं, त्याच्यावरती मननचिंतन करणं. कारण आज जे काही ज्ञानाचे जे साधनं आहे, तुमच्याकडे गुगल आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत, परंतु पुस्तकामधून जे ज्ञान येतं ते आपण एकदम अष्टावधानी असतो त्यावेळेस आपले ज्ञानेंद्रिय जे आहेत ते पूर्ण कार्यरत असतात. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी या मराठी भाषेच्या संवर्धनासाठी प्रयत्न करा, चांगलं वाचन करा, लेखन करा आणि तुमचं व्यक्तिमत्व अतिशय चांगलं बनवा. ओके.
नमस्कार, माझे नाव समीक्षा मेथे आणि मी या कॉलेजची TYBAची विद्यार्थिनी. या ग्रंथालयामध्ये FYपासून माझा संबंध आहे आणि सरांसोबत दरवेळेस चर्चा होत असते ग्रंथालयाविषयी, त्याच्यामध्ये असलेल्या पुस्तकांविषयी. मी कॉलेज करत असतानाच स्पर्धा परीक्षेची तयारी करत असल्यामुळे माझा पुस्तकांमध्ये थोडा जास्त रुची आहे. त्यामुळे वेगवेगळे पुस्तकं आलेली आहेत का, कोणत्या प्रकारची पुस्तकं आलेली आहे, खासकर मग स्पर्धा परीक्षेच्या बाबतीत असलेले नवीन पुस्तकांविषयी सर वेळोवेळी माहिती देत असतात, सांगत असतात. त्यानंतर आत्ता मागे एक नवीन पुस्तक आलेलं होतं, म्हणजे ते होतं पण मला माहिती नव्हतं. तर मग सरांनी मला सजेस्ट केलं. सर म्हणे स्टील फ्रेम म्हणून एक पुस्तक आहे, तुला महत्त्वाचं आहे, छान आहे आणि तुला आनंद भेटेल व मोटिवेशन पण वाढेल. मग सरांनी मला ते पुस्तक सजेस्ट केलं, मी पुस्तक वाचलं, छान तर छान होते ते. सर प्रत्येक वेळेस पुस्तकं वाचण्यासाठी मोटिवेट करत असतात, वेगवेगळे पुस्तकं आणून देत असतात आणि आमच्या प्रतिक्रिया घेत असतात की जर समजा एखादं पुस्तक लागत असेल तर मग कोणते पुस्तक आम्ही आणले पाहिजे, कोणत्या कोणत्या गरजा आहे, हे सगळ्यांचा अभिप्राय पण घेत असतात.
माझे नाव वैष्णवी तुकाराम गादीकर. मी SYBAची विद्यार्थिनी. आज मराठी भाषा संवर्धन पंधरवडा दिनानिमित्त आम्ही लायब्ररीत आलेलो आहोत आणि त्या निमित्ताने आज लायब्ररीविषयी आम्हाला थोडे मार्गदर्शन मिळाले. तर आम्ही फर्स्ट इयरपासून मार्गदर्शन घेतच असतो. तर विद्यालयात महत्त्वाचे जे पुस्तकं आहेत ते आम्ही लायब्ररीतून घेतो, त्याबद्दल मार्गदर्शनही सरांकडून घेत असतो.
लायब्ररीविषयी जे वाटतं ते.
नमस्कार, माझं नाव समृद्धी अशोक वाणी. मी 11वीपासून या लायब्ररीशी जोडलेली आहे आणि नेहमीच म्हणजे दररोजचा संपर्क आहेत माझ्या ह्या लायब्ररीशी. इथे एक चांगल्या प्रकारची उत्कृष्ट अशी पुस्तके आहेत आणि ते वाचल्यामुळे आमच्या शब्दसाठा वाढतो आणि आम्हाला काहीतरी एक नवीन प्रेरणा भेटते की आम्ही आयुष्यात काहीतरी करू शकू किंवा आता नवीन वेगवेगळे लेखक आहेत त्यांचे म्हणजे सर आम्हाला नाव सांगतात आणि मग आम्ही ते पुस्तक शोधतो, लायब्ररीत येतो, ते पुस्तक शोधतो आणि ते वाचतो. त्यामुळे आम्हाला नवीन कल्पना सुचते आणि वेगवेगळ्या कविता बनवणे असो किंवा एक विचार, चांगला विचार कसा मनात रुजेल हे आम्हाला या लायब्ररीमधून पुस्तकं वाचल्यामुळे समजतं. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सायली प्रशांत पवार. मी ह्याच विद्या आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेज विद्यार्थिनी आहे. माझा ह्या लॅबसोबत 11वीपासून संबंध आहे. इथे ग्रंथ, कादंबऱ्या, सगळ्या सगळ्या प्रकारचे ग्रंथ, कादंबऱ्या आहे. इथं बुद्धांचे पण खूप सारे पुस्तकं आहेत, जे की भरपूर लायब्ररीमध्ये ॲव्हेलेबल नसतात. ते आम्हाला सरांनी ॲव्हेलेबल करून दिले. MPSC, UPSC स्पर्धा परीक्षा, कॅट वगैरे ह्या एक्झामसाठी लागणारे सगळे पुस्तक इथे ॲव्हेलेबल आहेत. सर आमच्याकडनं अपडेट घेत असतं की तुम्हाला कोणते पुस्तकं हवे आहेत, कोणते नाही. इथं वृत्तपत्र, डेलीचे जे करंट्स अफेअर्स असतात, त्याचे डेलीचे न्यूजपेपर वगैरे सर आम्हाला प्रोव्हाइड करता. आमचे बागुल सरसुद्धा आम्हाला डेली अपडेट देतात की आज हे वृत्तपत्र अवेलेबल आहे, तुम्ही हे वाचा, आज ही न्यूज घडली. मग ते आम्हाला डेलीचे अपडेट्स देऊन इथं नवीन कोणते पुस्तकं आहे व आमच्यासाठी कोणते उपयुक्त आहे, आम्ही ते वाचून म्हणजे कसे वाचावे काय, इथनं आम्हाला सर्व व्यवस्थित समजून सांगता. ह्या लॅबचा खूप चांगला उपयोग आहे. इथं स्टुडंटनी आलं पाहिजे. आम्ही कायम या लॅबमध्ये येत असतो. आम्हाला इथे येऊन खूप छान वाटतं. इथे येऊन आम्हाला पुस्तकांशी बोलतो की काय असं एक भासही होतो. इथे आलं वातावरण आहे निर्मळ आणि एकदम मनालाही भावेल असं वातावरण असतं. शांतता वगैरे, एकदम निर्मळपणा आहे. सगळ्या प्रकारचे पुस्तकंसुद्धा अवेलेबल आहेत. ह्या लॅबचा सगळ्यांनीच फायदा करून घ्यावा. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव गायत्री श्रावण गोरे. मी इथे FYपासून शिकत आहे. तर ह्या लायब्ररीचा खूप असा फायदा आहे. आम्ही आता बाहेर वेगवेगळ्या कॉम्पिटिशन म्हणजे स्पर्धांसाठी वगैरे जातो. वक्तृत्व स्पर्धा असेल, काव्यवाचन स्पर्धा असेल, तर इथल्या ग्रंथालयातील अनेक अशी पुस्तकं आहेत, मराठी साहित्य, हिंदी साहित्य, त्या व्यतिरिक्त अजूनही अशी भरपूर जी मोटिवेशन करणारी अशी पुस्तकं आहेत, ती सर्व आमच्या ग्रंथालयामध्ये उपलब्ध आहेत आणि त्याचा आम्ही लाभही घेतो. सरही आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात. आता आम्ही स्वरचित कविता वगैरे बनवतो कॉम्पिटिशनसाठी किंवा स्वतःची वैयक्तिक आवड म्हणून, तर आम्हाला आमच्या ग्रंथालयामधून या सर्व गोष्टी उपलब्ध होतात आणि त्यापासून आम्हाला आनंद मिळतो. धन्यवाद.
नमस्कार, मी TYBAची विद्यार्थिनी जयश्री सदाफळ. तर आज कार्यक्रम घेतला गेलेला आहे, ते हीच विद्यार्थी पुस्तकांपर्यंत आजच्या युगामध्ये पोहोचले पाहिजे आणि आपल्या विद्यालयाचे महात्मा गांधी विद्या मंदिर संचलित येवला कला व वाणिज्य या विद्यालयामध्ये उत्कृष्ट अशी मोठी लायब्ररी आहेत. तिच्यामध्ये सर्व विषय आहेत. राज्यशास्त्र असो, मानसशास्त्र असो, सायकोलॉजी असे वेगवेगळे विषय आहेत. म्हणजे मराठी साहित्य असो, हिंदी साहित्य असो, स्पर्धा परीक्षा, UPSC, MPSC अशा वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तकं या लॅबमध्ये आढळल्या जातात व सर्व विद्यार्थ्यांना याचा लाभही होतो. आणि काही कारणाशिवाय म्हणजे गरीब घराण्यातले विद्यार्थी असतात, जेणेकरून त्यांना काही पैसे नसतात, त्याची परिस्थिती नसते, जेणेकरून ह्या लॅबमध्ये येऊन ते पुस्तकं घेणे हे त्यांची गरज आहे. त्याच्यामुळे त्यांनी यावं अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद.
आपल्या सर्वांचे, उपस्थित असणाऱ्या सर्वांचे मी मराठी विभागाच्या वतीनं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि सन्माननीय प्राचार्य साहेबांच्या संमतीने हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.